आता बातमी आहे मोदींच्या शपथविधी संदर्भातली. शपथविधी सोहळ्याच्या तारखेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. आठ जूनला होणारा पंतप्रधान पदाचा शपथविधी सोहळा आता नऊ जूनला होण्याची शक्यता आहे. रविवारी तीन वाजता मोदी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतील. आधी आठ जूनला शपथविधी सोहळा होईल अशी माहिती होती, मात्र शुभ मुहूर्त साधून नऊ जूनला आता शपथविधी होणार आहे. नऊ जूनला पंतप्रधान मोदी पदा आपल्या पदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. दुपारी तीन वाजता शपथविधी सोहळा सुरू होणार आहे. रौनक कुकडे माझे सहकारी थेट आपल्या सोबत आहेत. रौनक, आधी तारीख ठरलेली होती, आता तारीख बदलून नऊ तारीख करण्यात आलेली आहे. नऊ तारखेला हा शपथविधी सोहळा होईल अशी माहिती मिळते.
निश्चितपणे तृप्ती, जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार नऊ तारखेला तीन मुहूर्त आहे, पण ज्या पद्धतीची तयारी सध्या या शपथविधी सोहळ्यासंदर्भात करण्यात येत आहे, आपल्या भारताच्या जवळचे जे देश आहेत अशा देशातल्या अनेक राष्ट्राध्यक्षांना इथे या शपथविधी सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचा प्रोटोकॉल कसा आहे, ते किती वाजता इथे पोहोचणार, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन टाईम जे आहे ते फिक्स करण्यात येते आहे. आणि जी माहिती उपलब्ध झाली आहे की जवळपास संध्याकाळी सहा वाजता हा शपथ शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवनच्या प्रांगणात होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्या स्वरूपाची तयारी देखील बॅकएंडमध्ये बी जे पीचे नेते असतील किंवा राष्ट्रपती भवन असेल यांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते आहे. मुख्यतः जर आपण बघितलं तर यात सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे ती ही आहे की संपूर्ण मंत्रिमंडळ मोदींचं नऊ तारखेला मोदींसोबतच शपथ त्यांचा शपथविधी होईल अशी देखील तयारी सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की सकाळी जे पी नड्डा यांच्या घरी बी जे पी आणि ज्या एन डी एसच्या अलायन्स आहेत त्या त्यांनी वेगवेगळ्या नेत्यांनी जे पी नड्डांची भेट घेतली आणि या बैठकीमध्ये जे निरोप आहे ते देण्याचा प्रयत्न जे पी नड्डा यांच्याकडे पक्षाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. चिराग पासवानला किती जागा पाहिजे, त्यांना कुठले पोर्टफोलिओ, त्या संदर्भातली जी गाठीभेटी आहे ती सुरू आहे. चंद्रबाबू नायडूंच्या वतीनं त्यांच्या पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत ते जे पी नड्डांशी बोलतायत. नितीश कुमारांचे सहकारी लल्लन सिंग ते त्यांनी जे पी नड्डांची भेट घेतली आहे. त्यामुळे जे अलायन्स पार्टनर आहे त्यांच्याशी देखील बोलणं सुरू आहे. महाराष्ट्राबद्दल जर बोलायला झालं तर एकनाथ शिंदेंना दोन मंत्रीपद म्हणजे त्यांच्या शिवसेनेला दोन मंत्रीपद मिळतील, एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट मंत्री. याच्यासोबत अजित पवारांच्या एन सी पीला देखील एक मंत्रीपद ऑफर केले गेलेलं आहे. जी माहिती पुढे आली आहे त्यानुसार प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये कोणी एक मंत्री होऊ शकतं आणि या संदर्भातला अंतिम निर्णय अजित पवार घेतील. आज जी बैठक मुंबईमध्ये सुरू आहे त्यानंतर या तिघांमध्ये या संदर्भातली चर्चा होईल आणि नाव जो आहे ते बी जे पीला कळवलं जाईल. तृप्ती.
निश्चित रौनक, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.